संगिनी क्लबचा पदग्रहण सोहळा संपन्न. शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संगिनी क्लबचा पदग्रहण सोहळा पार पडला. या सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून दैनिक महाविदर्भ संपादक कल्पनाताई पलिकुंडवार, उषाताई बुक्कावार, सुनीता पराते, डॉक्टर स्नेहल पोटदुखे आदी उपस्थित होत्या. यावेळी क्लबच्या अध्यक्षा म्हणून विशाखा बुक्कावार तर उपाध्यक्षा ज्योती कोतपल्लीवार आदींची निवड झाली. संगिनी हा क्लब I am एशी संबंधित असलेल्या डॉक्टरांच्या पत्नी ज्या गृहिणी आहेत, त्या या क्लबच्या सदस्य आहेत. गेल्या बारा वर्षापासून संगिनी क्लब अनेक सामाजिक उपक्रम राबवित आहे. हा क्लब सामाजिक, बौद्धिक कार्यक्रम घेत असतो. सोबतच मनोरंजनात्मक खेळही घेण्यात आले. त्यात सर्व संगिनीच्या महिलांनी सहभाग घेतला.